स्थिती निर्माण झालेली आहे. बायको शेतातून चालत आहे आणि शेतातून चालत असताना पाऊल वाटाशी आहे बघा, दिसते का? इथून जनावरं जातात आणि ह्यांची मजा बघा तुम्ही. वा वा वा, हे बघा. अगं हे वरबडत नाही, दिक पाय कचकन. तू जर ह्याला म्हणतीस वरबडते.
वर पडतंय तिकडे.
हा?
तुमचं पप्पा आले.
बघा मित्रांनो रस्ता. अगं ही असल्या गवताला काय नसतंय, वरबडलं म्हणजे ह्याला काय होतंय? चला मित्रांनो, नाही खाल्लं रस्ता चिखल आहे. हे बघा, अगं अगं कांगाला लागलं काय फरक पडत नाही गवत ती. नाही खाजवत. डंग चिक डड्डा डंग डंग चिक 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 डंग चिक डड्डा डंग डंग चिक चिक चिक. बघा ही ह्याच्यासाठी खेड्यात जन्माला यावं लागतं. ही चालायची पद्धत बघा कसं चालतंय, पाय वाकडे टाकीत. हे बघा असलं गवत आहे. आता आमची पुतणी त्या बघा तिच्या पप्पापाशी जाऊन बसली.
आता मी आलेले आहे माझ्या शेतामध्ये आणि हे पाठीमागचं पूर्ण आमची शेती आहे आणि इथं लावलेलं आहे सोयाबीन आणि इतकं छान आलं आहे ना ह्या वर्षी सोयाबीन, खरंच खूप छान आलेलं आहे आणि ते बघून मला आनंद झाला आहे, कारण गेल्या वर्षी तर पाऊस नव्हता, ह्या वर्षी चांगल्या पावसाने हजेरी लावलेली आहे. आता चाललेला आहे जुलै महिना, तर बघा तुम्ही किती छान पद्धतीनं आले, तुम्हाला हे मी दाखवते. आणि भरपूर इकडं पावसाचं प्रमाण आहे. हे आहे येरमाळ्याच्या साईडला पाथरी गावाचं नाव. तर चला तुम्हाला मी पुढचं व्हिडिओ दाखवते. फ्रेंड्स तुम्ही बघा सोयाबीन एकदम मस्त आलं आहे. गेल्या वर्षी सोयाबीन नव्हतं, सगळं पाऊस नसल्यामुळं कमी प्रमाणात आलं होतं, खूप नुकसान झालं होतं. आणि आंब्याचे झाडं जे आमचे गेल्या वर्षी 200 झाडं लावले होते ते पण जळाले होते पाण्या वाचून. उन्हाळ्यामध्ये खूप नुकसान झाले आणि ह्या वर्षी पाऊस पडल्यामुळं मला आनंद झाला आहे. आणि आनंद झाल्यामुळं मी शेतात कसं काय आले पीक हे बघण्यासाठी खास आलेले आहे. तर बघा काही गुरांना पण मस्त वाटायला. हे आम्ही लहानपणी बघायचो, ह्याला पैसा म्हणतात. हे शेतामध्ये हे बघा पाऊस पडला की येतात शेतातून.
चला.
बघा नुसता चिखल झालाय, नुसती माझी मजा चालली चालण्याची. ही माझी छोटी पुतणी आहे, म्हणजे लेक माझी, आणि हे पण आमच्यासोबत आली. ही कंटिन्यू आम्ही यायले की आमच्यासोबतच असती आणि एकदम कणखर आहे ती पण शेतामध्ये चालण्यासाठी. आणि खूप छान तिला पण आवड आहे शेतीविषयी, ती पण प्रत्येक वेळा येते. आणि बघा फ्रेंड्स, ही जसं आम्ही करताल जसं आम्ही चालतात तशी चालती, तिला काही वाटत नाही. आणि वरपग म्हणलं की बघितलं. आणि तुम्हाला कसं वाटली माझ्या शेतातली मजा, नक्की आवडलं तर लाईक करा.